स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
ओटवणे देऊळवाडी येथील कल्याण मटका जुगार खेळवणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी दुपारी 12:30च्या दरम्यान झाली आहे. आरोपींकडून 5900 रोख रक्कम, जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली. पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर सावंतवाडी पोलीस देखील ॲक्टिव्ह मोडवर आले. अवैध धंदे वायकांवर धडक कारवाई करण्याचं काम पोलीस यंत्रणा करते. ओटवणे येथील मटका प्रकरणी रमेश लक्ष्मण गावकर आणि बबलू उर्फ लक्ष्मण रमेश गावकर यांना घटनास्थळावरून अटक करण्यात आली आहे. हे दोघे कल्याण मटका जुगार खेळवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. चौकशी दरम्यान ते गोव्यातील हरीश गुप्ता नावाच्या व्यक्तीला जुगाराचे आकडे पाठवत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हरीश गुप्ता याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, हवालदार शिंगाडे आणि शिंदे यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.